लक्षात घ्या, मी ज्यावेळेला राजीनामा दिला सोळा नोव्हेंबरला, त्यावेळेला कुणालाच माहिती नव्हतं मी काय करणार आणि एकानेही माझ्या राजीनाम्याची मागणी केलेली नव्हती. विरोधी पक्षानं नाही, कुणीच नाही, बरोबर. मी स्वतःहून सोळा नोव्हेंबरला गेलो, कारण मला सतरा नोव्हेंबरला अंबडला रॅलीमध्ये माझी भूमिका मांडायची होती. मला वाटलं की आपण अगोदरच त्यांना सांगितलेलं बरं आणि त्यामुळे मी राजीनामा दिला. मग मी जात असताना मला फोन करून सांगितलं की तुम्ही शांत राहा, तूर्त वाच्यता करू नका. मी नाही वाच्यता केली. त्याच्यानंतर आल्यानंतर मला तिघे जे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री त्यांनी सांगितलं ठीक आहे, तुम्ही तुमची भूमिका मांडा, परंतु राजीनाम्याची वाच्यता करू नका. परंतु आता विरोधी पक्ष तर अडीच महिने मी थांबलो, विरोधी पक्ष करतायत, विधानसभेत केले लोकांनी काही मागणी, मी काही बोललो नाही. परंतु सरकारी पक्षाचा एखादा आमदार कमरेत लाथ घालण्यापर्यंत जर बोलायला लागला तर लोक काय मला म्हणतील की हा किती लोचट आहे, लोक काय आमदार लाथ घालायला मागतायत याच्या कमरेमध्ये सरकारी पक्षाचे आणि राजीनामा देत नाही. म्हणून मला त्याची वाच्यता करावी लागली की बाबा मी राजीनामा दिलेला आहे.